तर नमस्कार मित्रांनो, कसे आहेत सगळे? मजेत ना? तर पुन्हा एकदा एक इंटरेस्टिंग व्लॉगमध्ये तुमचं स्वागत आहे थेट कोकणामधनं. तर काल आम्ही एक व्हिडिओ बनवली होती, मासेमारीला गेलेलो कॅनलवरती, तिथे काय मासे गावले नाही. पण आता आमच्या इथे पाट आहे, पाटात एकदम छोटे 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 एवढे एवढे साईजचे मासे आहेत, तर ते आम्ही पकडायचं ठरवलेलं आणि काय ब्लॉगमध्ये पण बोललो होतो की ट्राय करूया. तर आता माझ्यासोबत आहे आदित्य, हे बघा, आणि युगांत. तर आता आम्ही काय काय घेतले ते सर्व तुम्हाला सांगतो. हे बघा, हे हा ग्रो गोप्रोचा स्टँड आहे.
हे पहिली स्टँड आहे हातात,
मासे तुम्हाला आतमधून कसे हे करतात, चालतात जातात ते सर्व दाखवणार. त्याच्यानंतर काय काय नेट आहे ह्या प्रकारचं, हे बघा.
नेट आहे आणि हे आको,
आणि हे आक दाखव, आक कसं असतं, हे बघा, हे आक असं असतं, म्हणजे असं पाण्यात टाकलं की वर खेचायला.
हे आको असं
बाबा सगळे, हा हा म्हणजे मावशीच्या घरी आहे ना सर्व हत्यार आहेत, म्हणजे मासे पकडूचे, बरं शेतीसाठी लागणारे सगळे सगळे हत्यार असतात.
नाही, ते चढतीच्या मासे पकडायला वापरतात हे. हे बघा छोटे मासे पकडले.
आणि आता आणि आणि हे बघा, पाण्यात मी तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने दाखवतो मासे कोणकोणते पकडले. एक मासे पकडलेले मगाशी आदित्य आणि युगांनी जाऊन. हे बघा, एवढे एवढेसे मासे आहेत. आता बघूया आपल्याला किती भेटतात ते.
तुझ्या बोटापेक्षा मोठे तर ते मासे आहेत.
आदित्याने पकडले आणि युगांनी पकडले. हे बघा, हे बघा, हे मासे आहेत, हे बघा.
वैभव दादा, तुझ्या बोटापेक्षा मोठे तर ते मासे आहेत.
वाव, ते टाक पाण्यात टाक.
वैभव दादा काय रे, तुझ्या बोटापेक्षा.
हा, मासे बोट एवढे पेक्षा मासे मोठे आहेत. <laughs> तर आता इथून असं खाली गेला की समोरच पाट आहे छोटासा,
आता सध्या आपण इकडून जाणार आहे.
इथून जाऊया.
हो, म्हणजे कसं आपल्याला पटकन तिकडून
चल, ते ह्याच्याकडे रे ना, आपण नाव गेलंय थैसर, हैसर
नाही रे, नाव गेले थंयसर थंयसर मासे असतले. तिथले मा-, माणसं येऊन येऊन पादून जातात. मग काय मासे कसले राहणार आहेत?
शिरा पडोती.
मासे म्हणणार शिरा पोडो हडे, लोक येतात पादान जातात.
तर मित्रांनो, लागोपाठ एक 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 ब्लॉग शूट करतो, कारण आम्ही तीन दिवसाच्या सुट्टीवरती आलेलो.
जीव जाऊ घे तुला, जीव जाऊ घेत आमचो.
म्हटलं तुमच्यासाठी काय ना काहीतरी दाखवूया. मग तिथे कामं करून इथे सुद्धा येतोय आम्ही. हे बघा, इथे पाण्यात बघा किती मासे आहेत, हे बघा छोटे छोटे.
बाहेर ये, बाहेर ये, पाण्याच्या बाहेर युगान पाण्यात उतरू नको. थांब सांगतो तुला, उतरू.
त्याला सर्व नॉलेज आहे, बघा कसं करतोय ते. ते बघा टाकलं.
काहीतरी आलंय रे, काहीतरी काय आलंय काय माहिती, पण आलाय.
आलाय
ते हे आलंय, कोळी आलाय.
कोळी इलो पहिल्या त्याच्यात. असं आता त्या जागेवरती पण काम चालू होतं ना, मग ते ते सर्व करता करता आम्ही हे सुद्धा करतो, कारण तुम्हाला कोकणातले बेस्ट व्हिडिओ दाखवतोय.
ए थांब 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 थांब, हे करू नको, थांब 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 थांब. आता हे नीट ठेवूया जरा.
आणि तीन दिवसाचीच फक्त सुट्टी होती आणि काय करणार, तीन दिवसात आपण तीन दिवस येतो कोकणामध्ये आणि मजा मारून जातो, त्या टाईपमध्ये चाललंय सर्व. हे बघा पाणी बघा,
ए थांब, तिकडे जाऊ नको, ए तिकडे जाऊ नको, तिकडे मेन मासे भेटणार आपल्याला.
मस्त मस्त पाणी. काय तिकडे तिथे मासे जास्त बोलतो. मी तुम्हाला ना गोप्रो पाण्यामध्ये टाकतो, बघूया पाण्यातला व्ह्यू कसा दिसतो ते बघूया आपण.
थोडा वेळ नाही टाकतो, पहिले मासे भेटतात का बघूया.
हा मी गोप्रो दाखवतो, आणलाय तो. तर हा गोप्रो आणलाय, आता आता मी पाण्यात टाकतो आणि बघतो व्ह्यू कसा येतो ते.
हे पण मी घेऊन ये ना.
हा तर हा मी ऑन करतोय, बघूया कसा व्ह्यू येतो ते. पाण्यात ठेवलं कारण पाणी जरा वाहत आहे ना, त्यामुळे जरा हलतोय कॅमेरा. ते हे बघा, हे आहे पाटाचं पाणी, आम्ही त्याच्यात चालतोय आणि तो तिथे मासे पकडतोय समोर. ही मासे पकडायची मजाच वेगळी आहे. बघा पाणी बघा, छोट्या छोट्या जागेवरनं मासे पकडूया, तो बघा कुठे जाऊन मासे पकडता. भेटलो काय रे मासो तुका पाण्यामध्ये रे, भेटलो काय रे मासो तुका पाण्यामध्ये,
म्हणून हा येतील ना. मग कुठे
भेटलो काय रे मासो तुका पाण्यामध्ये. या काय रे झाडाची पाना गोळा करतय तिया.
भेटलो ना म्हणून
नाही अरे झाडाची पाना असत ती, काय गोळा करतोय?
मी मासा आज आणलाय तुम्हाला सांगतो.
मासे बघा तिकडे आहेत पाण्यामध्ये, पण हायने टाकले की पळतायत. त्यांनी मगाशी कसे पकडला आणि काय माहिती.
माणसं बघा
जेव्हा मी कॅमेरा बंद करतो तेव्हा साला मासे पकडतोय.
चला तुम्ही असे पाण्यात उतरलं की मासे थांबणार आहे थोडी.
हां तू पण पाण्यातच उतरलायस.
दोन तीन जण एकदम राहिले आणि बोलत राहिलात ना, एक सुद्धा मासा येणार नाही जवळ.
होय तर या वाटतं.
हा आलेलं आता एक साला गेला कुठे, त्याची साईज छोटी आहे.
टाक एकदा, कसं टाकायचं पाण्यात दाखव. हे हे बघा, हे असं पद्धतीने हलवायचं. हलव एकदा, हे असं हलवायचं.
तेच करत मासे जास्त कुठे असू शकते असं वाटतं. चालायचा नेटचा आधी एक प्रॉब्लेम आहे, मी बाहेर राहतो. चला नेट
टाक तू टाक, हार मानू नको, टाक.
एक तरी आणणार सगळ्या ऑडियन्सच्या सगळ्या.
आणि असं हा असा आहे ना की तो हार मानतच नाही भाई, असंच पाहिजे जिद्द भाई. शेवटी कोकणी माणूस.
गोप्रो दे, गोप्रो दे,
गोप्रो करून काय करणार आहे?
दे, दाखव, देख, दाखव, दाखवतो ते.
काय करणार आहेस? काय करणार आहे? दादा त्याला गोप्रो दिलाय, बघूया काय करतोय. पाण्यामध्ये शॉट घेतोय वाटतं. हळू रे बाबा, दगड सांभाळ, काचेला लागेल.
अरे बाई, इकडे मासे आहे.
हा तिथे कुठे घेऊन चाललायस? दे. तर मित्रांनो आता परत एकदा तो टाकतोय पाण्यामध्ये, बघूया येत आहेत काय. आता हा त्या साईडला जातोय. हॅलो, भेटले?
दोन भेटले.
वा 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 वा, मासे भेटले, मासे भेटले. बघू, हे बघा, इथे दाखव, इथे दाखव, तिथे नंतर.
हा बघ, हा बघ, आणि हा बघ इकडे एक आहे.
हे बघा, हा एक भेटला. वा वा. आणि इथे हा बघा, काढ तरी बाहेर हळू तो
तो इकडे होता पण तो टर्न आहे आहे मी धरतो, थांब त्याला पाण्यात.
दाखव, इथे पण दाखव ना रे दा. हा तो बघा, आपल्या व्ह्युअर्सला दाखवते सारखं पाण्यामध्ये, तेच मग त्यांना वाटेल तीच माशी दाखवते. हे बघा, हा एक मासा पकडला. वा, चल अजून पकडायला ट्राय कर, चल आता लागतायत पटापट.
थांब आता मी वरीन जाऊन येतो.
हा जाऊ नये. ते आधीचे जे मासे होते ना ते युगांनी परत जाऊन दुसऱ्या बालदीमध्ये टाकलेत. कुठे ठेवले रे ते?
इकडे ठेवले घरात.
ठेवून दिले, ठेवून दिले. आता हे आम्ही रिसेंट पकडलेले ते मासे आहेत. हे बघा, तीन मासे पकडले आहेत. एक तो इथे लागला त्याला, तेव्हा व्हिडिओ चालू नव्हती. मस्त पकडला. मी तुम्हाला याचा पाण्यात टाकून शॉट दाखवतो कसे दिसत आहेत ते. गो गोप्रो पाण्यात टाकतो. हे पाण्यात मासे मी टाकतो, बालदीमध्ये जे मासे आहेत ना त्याच्यात मी कॅमेरा टाकतो, बघूया कशा हालचाली करतायत ते.
खय गेलं? अजून एक मासा त्याच्या हाती लागलेला आहे, बघूया जाऊया आपण. तर आता पुढे जाऊया, युगांत आलाय तिथे म्हणून ते आईच्या गावात चप्पल कॅमेरा सांभाळायला तिथे कोण नव्हता ना, कारण इथे आजूबाजूला लोक येत जात असतात ना, म्हणून. हे पाण्यामध्ये दिसतायत मासे, चालताय फिरतायत ते. पाणी बघा एकदम क्रिस्टल क्लिअर. खडे असं
भेटलेला
भेटलेला कुठे गेला त्याच्या मारी.
उडी मारला
चल ना मग तिथेच पकड.
तिथे, पण ते आता भेटणार नाही परत तिकडे, कारण की एकदा तिकडून जातो एका जागेवरून एकदाच मासा भेटू शकतो आपल्याला, चार पाचदा भेटणार नाही.
का रे? त्या साईडला बघा व्ह्यू. मग आता काय,
कारण हे मासे त्या जागेतल्या माशांना पळतो.
मग आता काय करायचं? इथे बघ ना कुठे भेटतायत का, तीन चार पकडूनच जाऊया आता घरात.
हो, जाणार आहे का?
त्याला अजून एक मासा गावलाय, बघू. दाखव हातात दाखव. हा बघा बघा, पकड, हे पकड, हा टाक, हे पकड ना, हे पकड, हे हे बालदी पकड ना, हे पकड युगान, हे पकड तू.
रेड रेड टायगर फिश भेट.
तो बघा, बघू बघू, हातात घे ना, हातात घे. थांब,
हे जरा स्टॅमिना आहे तिच्यामध्ये, कारण की ती नुक नुकती काढली आहे पाण्यातून, म्हणून तिच्यात जास्त स्टॅमिना आहे.
कसला स्टॅमिना आहे,
हे बघ,
बरं काढलंच मग, दे हातात दे.
घे, सांभाळू ना, पाण्याच्या वरच आहो आपण.
हा ही बघा, सोडेल.
नंतर आपल्यालाही सोड, ह्यांना सोडायचं आहे, आपण ठेवून उपयोग नाही ते आपल्याला.
हा दाखव तरी पाणी.
हे छोटे आहेत, त्यांना मोठे व्हायला पाहिजे.
हे बघा तीन मासे गावले भाई, तीन मासे पकडले.
एक होता तो याने सोडवला,
मी सोडला नाही.
एक गेला कुठेतरी पाण्यात, ह्यांनी चुकून पाण्यात टाकला.
मी नाही रे टाकला, खाली पडला,
तेवढ्या साईजचा
गप रे.
उडी मारली असेल.
होता, सगळ्यात छोटा होता.
तर सीन काय माहिती आहे, जिथे पाण्याचा फ्लो जास्त आहे ना तिथे मासे येतच नाही, कारण पा हा अरे मग तेच सांगतोय.
येतात आहेत पण भेटत नाही, पाण्याच्या फ्लो मध्ये वाकला होतोय.
आणि त्याच्यानंतर मग आता खूप वेळा ट्राय केला, आम्हाला अजून चार मासे गावले, त्यातले एक पळाला तो मग पाणी भरत असताना. आता आम्ही ट्राय करतोय परत, अजून दोन तीन भेटले ना तर मजा येणार. नंतर मग त्यांना सोडणार आहे पाण्यामध्ये परत, पण तुमच्यासाठी दाखवण्यासाठी आम्ही मासेमारी कशी पकडतात गावी असे नदीमध्ये. बघा तो बघा गेला पाण्यात गेला बघा.
मिळाले नाही बघा, अशी मेहनत असते.
नाही.
तो बिचारा पंधरा वीस वेळा काढतोय, घालतोय, काढतोय, घालतोय, परत तेच करतोय. मी तर जाऊ शकत नाही कारण कॅमेरा पण सांभाळायचा आहे, परत दुसरं की इथे आहे, परत हे ठेवलं ते सामान बघायचं आहे. दोनदा तीनदा ट्राय केलं मी, तर तो बोलला मी दाखवतो, तू दादा व्हिडिओज बनव. बोललो ठीक आहे. तो परत गेला तो बघा, सावकाश रे. आला बघा, मस्त मस्त मस्त. टाक टाक टाक, पाण्यात टाक, पाण्यात टाक. तो बघा आता टोटली चार मासे गावले.
थांब थांब थांब, काहीतरी चप्पल वगैरे ठेवावं लागणार त्याच्यावरती.
का उडी मारतात ना.
उडी मारतोय. हो
माझी देऊ चप्पल?
ठेव ठेव, एक ठेव, एक दोन दोन्ही ठेव, पॅक करून टाक, जेणेकरून मासे बाहेर येणार नाही.
हा माझी चप्पल ठेव ही, ठीक आहे. हा हे अशी पॅक करून ठेवले आता, बिना चप्पलेचा फिरूया. हवा मस्त रे मस्त.
मला एक स्पेशल जागा भेटली
हा भाई गावात राहून म्हणजे खूप हुशार आहे, खूप हुशार आहे. शाळेत परीक्षेमध्ये पण त्याला बिना अभ्यास तर मग त्याची मम्मी सांगते, म्हणजे माझी मावशी आहे ना ती सांगते हा अभ्यासच करत नाही घरात, कसे एवढे चांगले मार्क भेटतात.
बिना अभ्यासाचे
ती म्हणते कसो पास झालोय सांग सांगताय ना. आणि त्याला तिसरं तिसरा नंबर आला ना तुझा शाळेमधनं, तिसरा नंबर आला त्याचा.
होय.
अभ्यास पण करतो, पण तो बोलतो मी दाखवत नाही कोणाला अभ्यास करताना. मावशी म्हणते कधी अभ्यास करता, उठता टी व्ही बघता, नुसतं खेळता. खेळतं पण त्याचं जी कामं करतो ना ती खूप छान आहे. आता त्याला दाखवतो, सर्व फिरवतो. त्याला बोललो तू पण चालू कर ब्लॉग चॅनल आणि दाखव आपलं कोकणातल्या सर्वांना, त्याला खूप आयडिया आहे. आणि हे जे मासेमारी करतो ना खरं तो आजोबांकडे लक्ष देतो. पकडला ते बघा, अजून एक पकडला तो बघा.
युगान गेल्यापासून एक दोन मासे भेटले.
<laughs> युगान गे तो बघ, तो बघ, तो बघा मासा भेटला भाई, मस्त मस्त.
युगानच आहे तो, त्याच्यामुळे भेटत नव्हता.
तर खरंच भारी आहे, खरंच सॅल्यूट आहे तुला.
तो असल्यामुळे मासा भेटतच नव्हता.
तो बघ, दाखव दाखव कोणता आहे, किरी निरी.
हा किरीनिरी आहे, किरीनिरी.
टाक टाक टाक, पाण्यात टाक. तो बघा, तो बघा, तो बघा, तो बघा.
ते उडी मारतात. हा किरीनिरी उडी मारतो पटकन. ठेव ठेव, किरीनिरी उडी मारतो.
आला. पाच झाले मासे, पाच झाले, पाच मासे पकडले.
आई
शेवटा हळूहळू टाळक्याक लागतला.
माझ्या दाख्यात बसलो ना.
पण काही काही म्हणा, काही म्हणा, गावाला येऊन खूप मजा येते खूप. हे असे छोटे छोटे एक्सपिरियन्स घ्यायला मुंबईत तर आपल्याला कोणाला भेटतच नाही. आणि भारी वाटतं, एक मनाला पण शांतता येते. आजूबाजूला आपल्या छोटंसं पाट आहे, परत कॅनलचं पाणी आहे, नदी आहे, सर्व भारी आहे एकदम. आता बघूया नदीवर पोहायची संधी कधी येते. आता बघूया, अजून घेऊन ये रे एक दोन पकड तरी. बघ आता पकडतोय थोडेफार.
मित्रांनो, आता आम्ही हा टायगर फिश जो पकडला आहे ना तो आम्ही सोडतो, रेडवाला.
रेडवाला.
ए पळ बघा तो.
त्याच्यामध्ये दोन टाइप्स असतात, दोन टाइप्स असतात, रेड आणि येलो.
हां,
ह्याला वाटतं या खड्ड्यातच राहायचंय.
आम्ही आहे ना दो दोन मासे पकडलेले ना ते सोडले आणि व्हिडिओ कॅमेरा आहे ना तो जरा मोबाईलचा गरम झाला, त्यामुळे तो व्हिडिओ शूट नाही झाली. आता हे दोन मासे उरले आहेत बघा. आता हा तर तुमच्या समोर दाखवतो सोडताना. दोन मासे तर सोडले पाण्यामध्ये.
वैभव दादा ह्याला तू सोड.
नको सोड ना, सोड ना, मी कॅमेरा पकडतो, तू सोड तुझ्या हाताने, तूच पकडलेस ना.
हा बा बस पहिली असं करायचं,
थांब दाखव कसं करायचं हे. असं कशासाठी?
त्यांची एकदम जर कूल वॉटरमध्ये गेले ना तर ते मरू शकतात लवकर.
हां हां, हे बघ, सोड सोड,
हे बघ त्याचे मिशा दिसतात त्याच्या. तो इथेच आहे आज. पायाकडे आहे वैभव दादा तुझ्या. Thank you बोलतोय.
गेला पाण्यामध्ये. तर अजून किती आहेत?
दोन. ह्याला तू सोड, ह्याला तू सोड.
दोन आहेत. नको सोड ना, बघा हा एक आहे तो बघा परत परत हुळहुळत आहेत एकदम. सोड ना, तूच सोड, मी कॅमेरा पकडतो, सोड. हे बघा दाखव, हा बघा जवळून दाखव.
पण ह्याला पण ना जास्त कूल एरियामध्ये सोडणार आहे खूप.
हा बघा हा एक आहे, तिथे सोड ना पुढे.
ह्याला कूल एरियामध्ये सोडणार, खोल पाण्यात सोडणार आहे आपण.
हा सोड, चल
आणि याच्यामध्ये तर पाण्यात घाल जरा, कॅमेरा पाण्यात घाल, कॅमेरा पाण्यात घाल, सांगतो ते कर.
सोड तरी आधी दाखव आधी, असं हातात तरी ठेव. हे बघ, हे बघा, हे असं पकडलो, आता तो गेलो पाण्यामध्ये, पटकन जातो पाण्यामध्ये.
हे बघ गेला. तेच सांगत होतो म्हणून कॅमेरा
आणि इथं हातात राहत नाही ना, असं हुळहुळतो. आता एकच बाकी आहे.
ते आणि तुझा ह्या साईडला ना कॅमेरा आतमध्ये ठेव पहिली, मग दाखवतो.
पाच पकडलेले, पाच पैकी चार गेले, सहा होते, सॉरी सहा पकडलेले, एक युगांच्या हातात <laughs> निसटला तो. आता हे उरलं आहे लास्टचा, दाखवतो.
छोटा आहे सगळ्या.
तो बघा सर्वात छोटा, बघू हात काढ, हात काढ, हात काढ.
अरे हा बा भेटला.
हा बघा हातात आला, ये वरती ये. हा बघा, चल.
हा ह्यावेळेला पाण्यात कॅमेरा घालून का घाल, मग आपण दाखवतो मी.
हम्म चालेल. त्याची शेपूट पकड ना, शेपूट पकड.
शेपूट पकडलं तर तो सुटून जाणार, कारण त्याची शेपूट छोटी आहे.
होय काय?
ह्याच्यात तिकडे पाण्यात घाल, इकडे घाल पाण्यात.
थांबा मी पाण्यात कॅमेरा टाकतो.
मला बाहेर जात नाही गेला. तर मी आता मी तुम्हाला दाखवणार याच्यामधलं सगळ्यात स्पेशल सिने सिनेमॅटिक लुक, कारण की याच्यामध्ये मला एक भेटला तिच्यात तुझं दाखवतो मी तुम्हाला.
तर मित्रांनो आता आम्ही मासे जे पकडलेले ना, सहा मासे होते, एक तो सुटला आणि बाकीचे पाच आम्ही पकडले, फोटो बिटो काढला आणि मग सोडून दिले.
पाण्यामध्ये सोडून दिलेत आणि खूप भारी एक्सपिरियन्स होता. आदित्यने आम्हाला खूप काय काय गोष्टी शिकवल्या, परत दाखवल्या पण करून.
माझी एनर्जी खूप कमी झाली, सॉरी.
कमी झाल्या आणि मासे पकडताना खूप एनर्जी वेस्ट होते. आणि
आणि आपण ते मासे घरात बसून बिना एनर्जी वेस्ट केल्या खातो,
हां, आणि कोळी बांधवांकडे आपण जेव्हा विकत गेला तो हो दहा रुपये कमी करा, पन्नासला द्या वाटा, पण त्याच्या मागे खूप मेहनत असते बाबा. बरं व्हिडिओ काढ.
पण ते आपल्यासारखे छोट्या होळांमध्ये पकडत नाही, ते न- समुद्रामध्ये पकडतात.
हां, पण आपल्याला एक्सपिरियन्स तर भेटला.
ज्याच्याकडे ती होळापेक्षा जास्ती पाणी असतं आणि तिकडे मासे पकडणं कठीण असतं.
हां, खूप मजा आली. तर मित्रांनो, तुम्हाला आजची व्हिडिओ आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा. आदित्यने आपल्याला एवढं शिकवलं, मेहनत घेतली, त्यासाठी एकतरी कमेंट करा. तर आपण भेटूया असंच नवनवीन व्हिडिओ घेऊन पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत पाहायला विसरू नका Vaibhav Naik Vlogs. काळजी घ्या, सोयींद्रा, गणपती बाप्पा मोरया.